सर्वच सन्मान्य व्यासपीठ जास्त वेळ पळणार नाही मी फिरून फिरून मला जरा टेम्परेचर आहे <laughs> आणि मी आलो नसतो तर त्याच्याबद्दलसुद्धा काहीतरी गैरसमज कोणाकडनं ते पसरून घेत तिला गेला असता म्हणून मी सगळ्यांना सांगितलं वकील साहेबाला जादा वकील साहेबाला मी उशिरा येतो काशीत सरांना खोट वाटलं अरे हे बघा मी सलाईन घेऊन आलेलो आहे मग भाऊन सांगितलं की प्रेमात पडलो आता माझे लग्न लहानपणी ठरलेलं असल्यामुळं माझ्या प्रेम प्रकरणाचा म्हणण्यापेक्षा प्रेमभंगाचा रौप्यमोत्सव झाला <laughs> का सगळे पिन परत लक्षात यायचं तुम्ही आहेचच तसे दादा सगळ्यांना तुम्ही जीव लावला पाच वर्ष फोन घेणे कामाचे पत्र देणे त्याचा पाठपुरावा करणे खासदाराचं काम आम्ही पहिल्यांदाच या पद्धतीने सगळ्या भाष्यकारांनी <प्राणा> उगच नाही कोण कोणाला निवडणुकीसाठी देण घेत पद्धत आपल्या तालुक्यात बघायला मिळाली आहे ओमराजे मुला एकीकडं एवढे घेऊन जात म्हणून बोकडे कापा अशी पद्धत सगळीकडे तालुक्यात चालू आहे पण <laughs> ही तर उलट आहे माझं म्हणणं आहे की आपल्याला जरी बोलवलं एखाद्या वेळेस जायला काही हरकत काय हरकत आहे खा कुणाचंही मटण दाबादिचं बटन आपण अनेक वेळा जीव पाहुण्याला घालत नाही घालतोच होमराजाच्या बाबतीत हा एक क्रांतिकारक बदल आमच्या तालुक्यात झाला आणि त्याच्याबद्दल मी तुमचे आभार मानतो की इथनं कुठल्याही निवडणुकीला जे कोणी उमेदवार वेगवेगळे उभे राहतील त्यांच्या सोयीचा झालेला ग्रामपंचायत असो पंचायत समिती असो जेडीपी असो विधानसभा असो नगरपालिका असो खरंच हो की शेवटी कार्यकर्त्याचा पिंड असल्याने माणसाला संधी कशी मिळणार आता ते जाऊ द्या पण आता सगळीकडं दो दोन हजार मिळाले का मलाही आलता तो हजार मिळाले का मी म्हणलं हो काय मत आहे चांगलं मत आहे आता फुकटात फोन गोड आवाजात एवढं बोलत होते मी म्हणलं बाई तू बोलत राहा कानाला तरी बरं दोन हजार सहा हजार कशाचे हे सगळे पैसे वेगवेगळ्या टॅक्सच्या रूपाने केंद्र सरकारला जे जमा झाले त्यातले कुणाच्या इस्टेटीतले इथले नाहीये किंवा कुणाच्या घरच्या तिजोरीतले आपल्याला दिलेले नाहीये मग भाऊ न विषय काढला या देशाचा कृषी मंत्री कोण आहे आता का सध्याचा दोन माणसं आठवते सत्य तिथे नाही तस म्हणून आपण काय करायचं महेश पदावर आहेत त्यांचाही सन्मान राखला पाहिजे पण नको आपलाच आहे पैसा आपला हक्क आपला मी उदाहरण म्हणून सांगतो पवार पवारसाहेबांचा मी पालकमंत्री होतो सोलापूर जिल्ह्यात आणि बागांचं नुकसान झालं इथं कुसळमची लोक आलेत बाबा सगळे गणवा आहे की काय सुयोग आहे बरी जण आलेले आल्याबद्दल आभार सो खर्चाने आला सर्व प्रकारचे अपडेट मिळवण्यासाठी एम डी लाईव्ह मराठी चॅनलला सबस्क्राईब करा